गोमातेची सेवा व आईवडिलांची सेवा होळिकातून हरिभक्तपरायण जिजाबापू यांनी दिला संदेश. नेवासा तालुक्यातील अंत्रावली येथील थोरात वस्तीवर बाबीर बुवाजी यात्रा उत्सव हरिभक्तपरायण जिजाबापू महाराज थोरात यांच्या आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे करण्यात आले. गुरुवार तीस ऑक्टोबर रोजी फटाक्याच्या आतिषबाजी, गज नृत्य व गजढोलाच्या वाद्यात पालखी मिरवणूक पार पडली. या पालखीला शेकडो भाविकांनी हजेरी लावली होती. तर शुक्रवार एकतीस ऑक्टोबर रोजी पारंपरिक पद्धतीने व धनगर समाजाच्या संस्कृतीप्रमाणे आलेल्या प्रमुख मान्यवरांचे जंगी स्वागत ढोलाच्या वाद्यात करण्यात आले. नेवासा तालुक्यातील अंत्रावली या ठिकाणी असलेले बाबीर बुवाजीचे मंदिर अतिशय पौराणिक असून या ठिकाणी आल्यानंतर समाधान मिळते अशी आख्यायिका असल्याने महाराष्ट्रभरातून भाविक आले होते. तर या धनगर समाजाचा पारंपरिक खेळ गजनृत्य गजढोलच्या वाद्यात परिसर दुमदुमून गेला होता. तर या ठिकाणचा भंडारा अंगावर पडल्याने समाधान मिळते म्हणून आनंदाने लोक या गुलालाच्या भंडाऱ्यात सहभागी होत असतात. तर हरिभक्त परायण जिजाबापू महाराज थोरात यांच्या मुखातून सत्य भाकणूक पार पडली. यावेळी तरुणांनी धर्माचं संरक्षण करा, अठरा पगड जातींना धर्मांना सोबत घेऊन चला, लहान मुलावर संस्कार करत त्यांना सांभाळा व जो आईवडिलांची सेवा करेल त्यांना भगवंत समाधानी ठेवेल, त्या मुलांच्या जीवनात काहीही कमी पडणार नाही. गावरान गोमातेची सेवा करा, त्यांची कुटुंबाची भरभराट होईल. जर्सी गायला पिढा राहील. भविष्यात शेतीसाठी ट्रॅक्टर नाही तर बैलाचा उपयोग करावा लागेल, बैलालाच भाव राहील. ऊस शेतकऱ्यांचे हाल होतील तर कापूस बरा राहील, असे अनेक भाकीत यावेळी सांगण्यात आले. महाराष्ट्रातून आलेल्या हजार भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गुरुवर्य राम थोरात, भाऊ गुरुवर्य बाबासाहेब थोरात, भाऊ सचिन थोरात, विक्रम थोरात व थोरात परिवार यांनी विशेष कष्ट घेत अनमोल सहकार्य केले. आलेल्या भाविकांचे गुरुवर्य राम थोरात यांनी आभार मानले.